लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
क्रेडिट कार्ड ऍक्टिव्हेट करण्याच्या बहाण्याने भामट्यांनी शहरातील एकास दोन लाख रुपयांना चुना लावल्याचा प्रकार समोर आलाय. क्रेडिट कार्डच्या गोपनीय माहितीच्या आधारे भामट्यांनी परस्पर अन्य खात्यात रक्कम वर्ग केली. शहरातील चव्वेचाळीस वर्षीय इसमाशी दोन सप्टेंबर रोजी संपर्क साधण्यात आला. बँकेतून बोलत असल्याचं सांगून नेहा नावाच्या मुलीचे नवीन क्रेडिट कार्ड आले काय याबाबत विचारणा केली होती. यावेळी कार्ड ऍक्टिव्हेट करत असल्याचं सांगून तिने नव्यानं प्राप्त झालेल्या क्रेडिट कार्डची गोपनीय माहिती मिळवली. त्या माहितीच्या आधारे ही फसवणूक करण्यात आलेली आहे. अवघ्या काही दिवसात क्रेडिट कार्डचा वापर करून भामट्या महिलेने एक लाख एक्क्याण्णव हजार पाचशे एकोणचाळीस रुपयांचा गंडा घातला. क्रेडिट कार्डच्या परस्पर वापराची ही बाब लक्षात येताच तक्रारदारानं पोलिसात धाव घेतली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.